नमस्कार, मी राजेश महागावे, छत्रपती शिवाजी विद्यालय संस्थाचालक आहे. तरी आज आपल्याकडे आनंदनगरी हा कार्यक्रम ठेवलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. तरी हे ठेवण्याचं कारण म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर व्यवसायाचं पण शिक्षण मिळायला पाहिजे. त्यामध्ये खरेदी विक्री कशी होते, नफा तोटा, या प्रायमरी लेवलला या गोष्टी विद्यार्थ्यांना कळाल्या तर त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतील पुढं चालून, की बाजार कसे भरतात, हे जे व्यवसाय छोटे छोटे चालतात ते कसे चालतात. त्यामुळे त्यांना एक त्याचाही एक गोष्टीचा अभ्यास होते. त्या अनुषंगाने आज आनंदनगरी ठेवलेली आहे. तसेच आम्ही शाळा पातळीवर आम्ही नवीन नवीन उपक्रम दरवर्षी करतो. जसं की विद्यार्थ्यांना आज इंग्रजी माध्यमामध्ये थोडं पालकांचा कल आहे, तर त्यामुळे आम्ही आमच्या शाळामध्ये संगणक क्लास, पुन्हा अबॅकस, परत प्रोजेक्टर, डिजिटल शाळा केलेली आहे. तसे नवीन नवीन उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढ करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.